कृतार्थ जीवन. मित्रांनो, मंडप कितीही भव्य असला तरी झालर घातल्याशिवाय त्याचं सौंदर्य खुलून दिसत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जीवनात कितीही मोठेपण मिळवले तरी माणुसकीची जोड असल्याशिवाय जीवन कृतार्थ होत नाही. संघर्षाची प्रेरणा. मित्रांनो, एकत्र येणं सोपं असतं, पण एकत्र होणं कठीण असतं. कारण एकत्र येण्यासाठी कारण लागत नाही, पण एकत्र होण्यासाठी विचार एकत्र येणं गरजेचं असतं. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस नक्की देऊ शकते. आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच देऊ शकतो.